तर पाहूयात महाराष्ट्रामधून कोण कोण नेत्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. महाराष्ट्रामधून भंडारा गोंदिया येथून सुनील मेंढे, सोलापूरमधून राम सातपुते तर गडचिरोली चिमूर येथून अशोकराव नेते यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. पुन्हा एकदा पाहूयात, सुनील मेंढे यांना भंडारा गोंदियातून, सोलापूरमधून राम सातपुते यांना तर अशोकराव नेते यांना गडचिरोली चिमूरमधून उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपातील महाराष्ट्रातील हे उमेदवार आहेत. सुनील मेंढे भंडारा गोंदियामधून त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. राम सातपुते यांना सोलापूरमधून उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर अशोकराव नेते यांना गडचिरोली चिमूर येथून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे.